नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक 9 एप्रिल 2025. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2600 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3140 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2500 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4650 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 4600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4900 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5800 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 6900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7000 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 6500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6600 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4200 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 3200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3300 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4480 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4350 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट जर तुम्हाला दररोज तुमच्या मोबाईलवरती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.